रिश्ता होने से रिश्ता नहीं बनता, रिश्ता निभाने से बनता है. दिमाग से बनाए गए रिश्ते बाजार तक चलते हैं और दिल से बनाए हुए रिश्ते आखिरी सांस तक चलते हैं. म्हणूनच कुणाशीही नवे नातेसंबंध जोडताना किंवा जुने नातेसंबंध जपताना त्यामध्ये कधीही राजकारण आणायचं नसतं. कुटील डाव ठेवून किंवा कुटील हेतू ठेवून वागायचं नसतं. अशी नाती ही फार काळ टिकत नाहीत. म्हणजे बुद्धीने खेळून जी नाती जपण्याचा प्रयत्न केला जातो त्याच्यामध्ये स्वार्थ असतो आणि ज्या नात्यांमध्ये स्वार्थ येतो ते नातं लवकरच संपतं. म्हणूनच हृदयांपासून जोडलेली नाती, प्रामाणिक हेतूने जपलेली नाती ही शेवटपर्यंत टिकतात. म्हणूनच निखल नातं जपताना मनामध्ये स्वार्थपणा हा ठेवायचा नसतो. म्हणजे कुटील भाव मनामध्ये ठेवून एखादं नातं जर आपण जोडायला गेलो तर ते नातं दीर्घकाळ टिकत नाही. थोडक्यात आपण मनामध्ये कुठलाही स्वार्थ ठेवला, कुठलाही हेतू ठेवला किंवा कुठलीही अपेक्षा ठेवली तर मात्र आपल्याला नातं हे जपता येत नाही. आपला अपेक्षाभंग झाला की आपण नाती तोडतो. आपण कुठला हेतू मनात ठेवून नातं जपायला गेलो आणि जर का हेतू सफल झाला नाही तर आपलं नातं तुटतं. म्हणूनच नातं टिकवायचं असेल तर स्वार्थ, हेतू, कुटील डाव आणि अपेक्षा या गोष्टी मनामध्ये ठेवायच्या नसतात.